नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि या व्हिडिओमध्ये आपण आता माहिती बघणार असो की कोकणातील एक पारंपरिक प्रथा म्हणजे प्राचीन एक प्रथा या आजही चालू असा आणि त्या प्रथेबद्दल आज आपण बोलणार असो. तर ती प्रथा आता असा देसरूढ. तर देसरूढ म्हणजे काय ह्या मी तुमका थोडक्यात या व्हिडिओमध्ये सांगणार असं. तर तुम्ही सर्वप्रथम बघू शकतास की हे जे कोकणातील चालीरीती प्रथा जे चालू असत ना आणि त्यांची माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचाक हवी आणि आपल्या भावी पिढीक समजाक हवी, यासाठीच मी हे व्हिडिओ बनवतो आहे. तर माझ्याकडे जेवढी माहिती भेटली आहे तेवढी माहिती मी तुमच्यासोबत शेअर करतो आहे. तर तुम्ही आता बघू शकतास की आषाढी शुद्ध एकादशीपासून चातुर्मास्य सुरुवात होता आणि कार्तिक शुद्ध एकादशीला त्याची सांगता होता. म्हणजे ह्यो जो काळ असता ना, ह्यो जो काळ असता ती एक देवांची रात्र असता असं म्हणतात. आणि ह्यो जो काळ असता एका दक्षिणायन काळ असं म्हटलो जाता. म्हणजे या काळात ना आपले भगवान जे विष्णू असतात ना ते निद्रा अवस्थेत असतात आणि या काळात आपल्या कोकणात कुठलेही लग्नकार्य वगैरे केले जात नाही आणि कुठलंच कार्य केलं जात नाही. तर दीप अमावस्येपर्यंत नंतर तुम्ही बघू शकतास की जे आपल्या गावात असणारे पहारेकरी, चेडे किंवा जे गण असत त्यांका ना वाडवं दाखवून ही देसरूढ ही केली जाता. तर आता मी तुमका सांगते की देसरूढ म्हणजे काय. तर देसरूढ म्हणजे ही कशी एक प्राचीन प्रथा असा आणि तुम्ही बघू शकतास की आषाढी शुद्ध पौर्णिमा झाली ना, एकादशी पौर्णिमा झाली की मध्ये म्हणजे श्रावण सोमवार येवच्या अगोदर ज्या 15 दिवसाच्या मध्ये एक विशिष्ट दिवस एक ठरवलं जाता आणि त्या दिवसामध्ये ही देसरूढ ही केली जाता. तर देसरुडीचा एक महत्त्व असा म्हणजे एक हेतू असता की गावातील सर्व वाईट शक्ती असतात ना ते निघून जाऊ काही आणि गावातील लोकांका सुखसंपत्ती लाभाक होई हेच एक हेतू असता. तर ही एक प्राचीन प्रथा आणि ही जेव्हा करतात त्यामागे सुद्धा खूप असे विधी वगैरे केले जातात. म्हणजे जास्त विधी नाही पण एक विधी असं केलो जातं देसरुडीचो आणि त्यामागे खूप अशी अदृश्य शक्तीसुद्धा वावरत असतात आणि हे शक्ती जे बांधून ठेवू काय याच्यासाठी, जे वाईट शक्तींका बांधून ठेवू काय यासाठी यो देसरूढ ही केली जाता. तर आता मी तुमका सांगते की मी लहानपणापासून जा बघत इले देसरूढ ही प्रथा आमच्या गावात, ते तुमका मी सांगते की आमच्या गावात देसरूढ अशी साजरी केली जाता अजूनही आणि माझ्या लहानपणात बघलोय ती. तर सकाळीच आपल्या घरी म्हणजे जे हरिजन समाजाचे आपले बांधव असतात हे ढोल वाजवत येतात आणि आपल्या विशिष्ट संरक्षक देवतेक समज देतात, म्हणजे हाक मारतात मोठमोठ्यान ढोल वाजवत. आणि सकाळी ही 4 वाजता ही जी प्रथा चालू केली जाता, म्हणजे चालू करतात, ढोल वाजवत येतात आणि एका रस्त्यावर मग समज येतात. आणि तेव्हा 4 वाजता उठून सकाळीच आपली सगळे गावातील लोकं उठून ना घर साफ करतात, कचरो वगैरे काढतात आणि तो कचरो बाहेर फेकतात. तर ह्याच्यामागे ह्योच उद्दिष्ट असता की वर्षभर जी वाईट विचार, वाईट क्रोधिष्ट शक्ती किंवा अदृश्य शक्ती जे वावरत असतात त्यांका आपल्या ग्रामदेवतेच्या म्हणजे संरक्षक देवतेच्या ताब्यात द्यायचा. ह्यासाठी ही एक प्रथा केली जाता. आणि नंतर ना त्याच्यानंतर ही प्रथा झाल्यानंतर त्याच्यानंतर एक वाडवळ केला जाता ह्या प्रथेमध्ये. आणि वाडवळ केल्यानंतर जे गावातील ग्रामदेवता असत, जे शक्ती असत आणि ज्या देवतांका संतुष्ट करण्यासाठी एक वाडवळ केला जाता आणि त्याच्यानंतर ही प्रथा पूर्ण केली जाता. तर अशी एक असा देसरुडीची एक प्रथा. तर तुमका मी जास्तीत जास्त देसरुडीची मी माहिती दिली की देसरुडी कशी केली जाता. तर तुम्ही बघू शकतास की नंतर श्रावण सोमवार झाल्यानंतर ना मार्गशीर्षपर्यंत आणि नंतर हे आपले व्रत असत, जे उपवास असत हे सुद्धा केले जातात. तर देसरुडीचा मी थोडक्यात तुमका मी महत्त्व सांगितले. जास्तीत जास्त माझ्याकडे जी माहिती होती ती तुमच्यासोबत मी शेअर केलं आहे. तर तुमका ही माहिती कशी वाटली नक्कीच माका कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्याकडे कशी काय ही पद्धत म्हणजे देसरुडीची पद्धत कशी काय असा ही माका नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया असेच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.